शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
आता कर्ज काढायचं आणि मुलीचे लग्न करायचे, साखरपुडा करायचा आणि 10 वर्ष माफी मागावी, हे त्यांचं जे विधान आहे हे त्यांच्या असंवेदनशीलतेचं, त्यांच्याच नाही तर सरकारच्या हे लक्षण आहे. आणि वैचारिक आर्थिक दिवाळखोरी तर महाराष्ट्राची निघालेलीच आहे, मात्र आता वैचारिक दिवाळखोरी निघालेली आहे, सभ्यतेची दिवाळखोरी निघालेली आहे. आणि आता स्वतःच आम्हीच सर्वे सर्व आणि आम्हाला सगळं समजतं, हा खाक्या जो आहे हा त्यांच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून आला. स्वतः फ्लॅट लाटण्याकरता ज्या खोटे ॲफिडेव्हिट दिलेले माणसं जी आहेत यांच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार? कारण स्वतः जेवढी खोटे कामं केली आहेत, कालच्या कोर्टाने त्यांना आता त्यामध्ये दोषी सापडवलेलं आहे. कशासाठी खोटे सर्टिफिकेट दिले तर स्वतःचा फ्लॅट मिळावा. असे खोटे काम करणारे माणसं हे दुसऱ्यामध्येही तशाच प्रकारची खोट ही शोधतात आणि प्रामाणिक शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला अपमानित करतात.
कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिकच्या दौऱ्यावर असताना त्यांनी शेतकऱ्यांबद्दल जे वक्तव्य केलं त्यावरून ते पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले. कृषीमंत्र्यांच्या वक्तव्यावरून विरोधक चांगलेच तापलेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी कोकाटे यांच्या या वक्तव्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. माणिकराव कोकाटे हे पहिल्यांदाच असं बोलले नाही, तर यापूर्वी सुद्धा शेतकऱ्यांबद्दल त्यांनी असंच विधान केलं होतं. शेतकऱ्यांची तुलना त्यांनी भिकाऱ्यांशी केली होती. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी असं वक्तव्य केलं. कर्ज भरत नाहीत आणि साखरपुडा लग्न करतात अशी वक्तव्य कृषी मंत्र्यांना शोभत नाहीत. त्यांना मंत्रिमंडळातून बडतर्फ करायला पाहिजे. मात्र लाडके मंत्री म्हणून त्यांच्या नावावर कारवाई होणार नाही. मात्र दुसरीकडे सुनील केदार, राहुल गांधी यांच्यावर 24 तासाच्या आत कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे हे सरकार विकृतांच्या पाठीशी असल्याचं दिसून येत आहे, असा हल्लाबोल हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. ते पुढे बोलताना म्हणाले की मी माणिकराव कोकाटेंच्या विधानाचा निषेध करतो. सध्या शेतकऱ्यांवर अस्मानी संकट आहे. गारपिटीचा मोठा तडाखा शेतकऱ्यांना बसलाय. त्यामुळे सरकारनं कर्जमाफी केली पाहिजे. मात्र फडणवीस सरकार शेतकऱ्यांना दिलासा द्यायला तयार नाही. त्यांनी आरोग्य मिशन गुंडाळण्याचं काम सुरू केलंय, असा टोला यावेळी हर्षवर्धन सपकाळ यांनी लगावला. कृषी मंत्री यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या या वक्तव्यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया काय आहे, कमेंट करून नक्की सांगा.